समृद्ध, सशक्त आणि आत्मनिर्भर भारताचे कणखर नेतृत्व, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते, ज्यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्माणाचे शतकानुशतकाचे स्वप्न साकार केले, ज्यांनी कलम तीनशे सत्तर हटवले, सर्जिकल स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्यांच्या नेतृत्वाखाली नवा सामर्थ्यशाली भारत जगाने अनुभवला, Digital India, Make in India, Startup India सारख्या अभिनव उपक्रमांमधून ज्यांनी अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी दिली, भारताला गतवैभव मिळवून देणाऱ्या या भारत मातेच्या अस्सल राष्ट्रप्रेमी सेवकाला म्हणजेच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देवेंद्र राजेश कोठे, भाजपा आमदार, सोलापूर.
नमस्कार, मी मल्लिनाथ रामप्पा मसरे. सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मातेचे नवरात्र महो शारदीय नवरात्र महोत्सव दिनांक बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे. बावीस तारखेला धार्मिक कार्यक्रमापासून सकाळी सुरुवात होते. सकाळी बावीस तारखेला पहाटे प्राक्षाळ पूजेला सुरुवात होते. सकाळी नऊ वाजता महापूजा संपन्न होत आहे. अकरा वाजता घटस्थापना होते आणि त्यानंतर आरती होऊन संध्याकाळी पुन्हा नंतर नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न संपन्न होतो आहे. तेवीस तारखेला सकाळी नऊ वाजता महापूजा आहे. पुन्हा नंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि नंतर छबिन्याचा कार्यक्रम, असं प्रत्येक दिवशी ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. सव्वीस तारखेला सकाळी ललिता पंचमी असल्यामुळे सकाळी महापूजा संपन्न होते आणि त्यानंतर पाच वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होतो. तीस तारखेला दुर्गाष्टमी असल्यामुळे अलंकार महापूजा सकाळी, त्यानंतर एक वाजता होमास प्रारंभ होत आहे. त्यानंतर पूर्णावती सात वाजता संध्याकाळी होत आहे. त्या त्याच दिवशी आपल्या घरातून दहीहंडीची मिरवणूक निघते. ते दही दुधाचा अभिषेक दही दुधाचा अभिषेक मंदिरास रूपाभवानी मंदिरास जाते आणि ते दही दुधाचा अभिषेक झाल्यानंतर ना नित्योपचार पूजा संपवून छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. नवमी एक तारखेला आहे आणि त्या दिवशी सकाळी म महापूजा, संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होते. दोन तारखेला दसरा द दोन तारखेला दसरा आहे. त्या दिवशी सकाळी महापूजा आणि त्यानंतर ना संध्याकाळी पाच वाजता देवीजींची पालखी सीमोल्लंघनासाठी पार्क मैदानावर जाते आणि पार्क मैदानावर पाच फेऱ्या झाल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम संपन्न होते. तिथून पुन्हा देवीचा पालखी ही रूपाभवानी मंदिरास परत येते. या पद्धतीचा हा नवरात्र महोत्सवामधील कार्यक्रम आहे. आणि सहा तारखेला पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा. त्या दिवशी सकाळी महापौर् महापूजा आणि त्यानंतर प्रसाद वाटप करतो आपण त्या त्या ठिकाणी पूजा झाल्यानंतर ना. त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा झाल्यानंतर पुन्हा छबिन्याचा कार्यक्रम संपूर्ण दुधाचा कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे दुधाचा प्रसाद सगळ्याला वाटला जातो. त्या पद्धतीने पूर्ण नवरात्र महोत्सवामध्ये कार्यक्रम संपन्न होत आहे.
काय आव्हान कराल तुम्ही लोकांना?
भाविकांना आवाहन करतो की महिला भाविक राहो किंवा पुरुष भाविक राहो, महि शक्यतो महिला भाविकांनी आपल्या गळ्यातले दागिने सांभाळावे आणि लहान मुलांना हात सोडून हात हात सोडू नये, कारण जेणेकरून मुलं हरू नये ह्या पद्धतीने दक्षता घ्यावी. आणि त्या त्याचप्रमाणे ह्या नवरात्र महोत्सवामध्ये पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली व कॉर्पोरेशनचे आयुक्त ओंबासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनसुद्धा पूर्ण तिथं सज्जते स- सज्ज आहे आणि पोलीस प्रशासनाने चोख व्यवस्था ठेवलेली आहे. आणि कॉर्पोरेशनने सुद्धा आज ओंबासे साहेबांनी सुद्धा व्हिजिट केली कॉर्पोरे मंदिरामध्ये. त्यांनी सगळे स्वच्छताच्या बाबतीत सगळ्यांना आदेश दिलेले आहे. त्या पद्धतीचं सगळं नियोजन केलेलं आहे.
सामाजिक संघटना ज्या आहेत ते अ, नवरात्री काळामध्ये केळी वाटप मोठ्या प्रमाणात करतात आणि ते केळीचे साल्ट रस्त्यावर असतात.
हो.
अनेक देवी भक्त मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. अशा वेळी ते त्या ठिकाणी अनुचित प्रकार होऊ शकतो.
त्यासाठी स्वयंसेवक मुलं नेमलेले आहेत. त्या पद्धतीने कुठे काय असेल आणि त्या पद्धतीने कॉर्पोरेशनच्या सुद्धा स्वच्छतेसाठी त्यासाठी दक्ष आहेत. ते सगळं त्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून कोण घसरून पडू नये आणि त्यामुळे कुठल्या काय घटना घडू नये या पद्धतीने दक्षता घेतलेली आहे.
केळी वाटप करणाऱ्या सामाजिक संघटनांना काय सांगाल?
केळी वाटप संघटनेला आम्ही आवाहन करतो की जेणे केळी वाढतात, शक्यतो केळी देणाऱ्यांना का ते सालपट खाली फेकू नका, एका कॅरी बॅगमध्ये घ्यावं आणि कचरा कचऱ्याचं डेपो जिथं ठेवलेले आहे त्या ठिकाणी त्यांनी फेकावं, जेणेकरून कुठल्याही वयस्कर लोकाला किंवा कोणालाही घसरून पडल्यानंतर काहीतरी इजा होऊ नये ह्या पद्धतीने दक्षता घ्यावी.
Like, subscribe, click on the bell.